सर, नांदेड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपण सक्रिय काम करत आहात. जिल्हा परिषदेला आपण जिल्हा परिषद सदस्य होतात. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात आपलं मोठं प्रस्थ राहिले. काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण प्रदेश उपाध्यक्ष म्हणून आजच तुमची निवड झालेली आहे. हे एकूण राजकीय वाटचालीबद्दल काय सांगता?
मी अनेक वर्षांपासून एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते आजपर्यंत राजकारणामध्ये काम करत असते वेळेस सामान्य माणूस एक विकासाचा केंद्रबिंदू म्हणून मी राजकारणामध्ये काम केलं आणि आता आपल्या जिल्ह्यांचे एक कर्तबगार, एक धडाडीचं नेतृत्व माजी खासदार आमदार प्रताप पाटील चिखलीकरांच्या माध्यमातून आज आम्हाला येणाऱ्या काळांमध्ये राष्ट्रवादी पक्षाने जी माझ्यावर जबाबदारी अजितदादांनी, प्रताप पाटलांनी, तटकरेंनी जी काही जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे त्याचा उपयोग जास्तीत जास्त संघटना कशा पद्धतीनं मजबूत करता येईल या नांदेड जिल्ह्यांमध्ये. मागचा संघटनेचा अनुभव, मी ज्या ज्या पक्षामध्ये काम केलं त्या त्या पक्षाने जी जी जबाबदारी दिली त्याचं संघटनेचं काम प्रामाणिकपणानं करून तळागाळापर्यंत पक्षांचं मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम केलं. आणि नांदेड जिल्ह्यांमध्ये अनेक प्रकल्प आहेत, अनेक कामं आहेत. विशेषतः या तेलंगणा आणि कर्नाटकाच्या सीमेवर राहणारा हा देगलूर मुखेड भाग आहे. या भागांसाठी आपल्याला जास्तीत जास्त कशा पद्धतीनं रस्त्यांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये या भागांमध्ये प्रश्न गंभीर आहे. त्या दृष्टिकोनातून आता आम्ही प्रताप पाटील चिखलीकरांच्या माध्यमातून, अजितदादा साहेबांच्या माध्यमातून ही सर्व कामं, विकासाची कामं जलद गतीनं कशा पद्धतीनं करता येईल या अनुषंगानं आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, भारतीय जनता पार्टीचे आपण जिल्हा अध्यक्ष म्हणून अत्यंत यशस्वी काम केलेले आहे. म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत भारतीय जनता पार्टी पोहोचवण्यामध्ये ज्या काही महत्त्वपूर्ण लोकांचा सहभाग आहे त्यात तुमचाही वाटा अत्यंत महत्त्वाचा राहिलेला आहे.
अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये थोडीशी धुसफूस आहे असं वातावरण आहे का? त्याचं कारण असं झालं की राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा भोकरला झाला आणि अशोकराव चव्हाण साहेबांचा कार्यक्रम उमरजमध्ये कंधारमध्ये होतोय. म्हणजे एकमेकाला शिह काटशिह देण्याचा हा प्रयत्न आहे का पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसाठीची दोन पक्षांची वेगवेगळी आपापली नीतिमत्ता आहे? म्हणजे नेमकं काय चाललंय?
नाही, याच्यामध्ये असं आपल्याला काही म्हणता येणार नाही. सर्व आपली युती आहे महाराष्ट्रामध्ये आणि ज्यांचं ज्यांच्या जबाबदारीनं ज्या त्या पक्षाची ज्याच्या नेत्यांनी त्यांचं त्यांनी काम करतात. संघटना प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना वाटते की बा आपली संघटना संघटन मजबूत राहावं या दृष्टिकोनातून नांदेड जिल्ह्यामध्ये प्रताप पाटील आणि बाकीच्या पक्षांनी जे जे काही कामं चालू आहेत त्याच्यामध्ये मला वाटत नाही अशी काही वेगळी भूमिका असेल असं आम्हाला वाटत नाही.
राजकारणामध्ये कायम कोणी शत्रू नसतो आणि कायम कोणी मित्र नसतं असं म्हटलं जातं. आणि मग भारतीय जनता पार्टीमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या इन्कमिंग सुरू आहे. पक्षांतराचे सोहळे मोठ्या प्रमाणात होत आहेत. खास करून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणारी संख्या अलीकडच्या काळात प्रचंड वाढलेली आहे. अशा परिस्थितीत आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोणी मोठे नेतृत्व प्रवेश करत आहेत का? आणि मग असतील तर ते कोण आहेत आणि कधी करणार आहेत?
नाही नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सूत्र ज्यावेळेस प्रताप पाटील चिखलीकरांकडे आली, प्रताप पाटलांचं नेतृत्व असं आहे, तुम्ही मागच्या पक्षांमध्ये आम्ही असतेवेळेस तुम्ही पाहिलात, संबंध जिल्ह्याला माहिती आहे. मागच्या पक्षामध्ये काम करत असतेवेळेस पक्ष कसा होता आणि तीन साडेतीन वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या पक्षामध्ये इनकमिंग झाली आणि लोक खूप तळागाळापर्यंत वाडी तांड्यापर्यंत पक्ष विस्तारण्याचं काम केलं. तशाच पद्धतीनं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये इनकमिंग आहे. त्याचं कारण असं आहे की सामान्य माणसाला वाटतं की बाबा प्रताप पाटील चिखलीकर हे ताबडतोब मदत करतात आणि कार्यकर्त्याला प्रबळ करण्याचं काम. आणि आम्ही पण आता आपल्याला कल्पना आहे, बेचाळीस वर्षापासून राजकारणामध्ये काम करत असतो, आलेल्या माणसाला जलद गतीनं कशा पद्धतीनं कामासाठी मदत करता येते ही भूमिका कार्यकर्त्यांच्या लक्षात आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये इनकमिंग आहे. तुम्ही पाहताल पुढच्या काळांमध्ये अनेक, आज दोन तीन महिन्यापूर्वीची परिस्थिती पाहिलात आणि आजची परिस्थिती प्रचंड गर्दी झालेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांमध्ये. त्याचं कारण लोकांना एक दिलासा देणारा पक्ष आहे आणि या पक्षांचे नेते प्रत्येक कार्यकर्त्याला बळ देण्याची भूमिका घेतात, म्हणून आज फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश करत आहे.
आपण चर्चा करत होतो ब- राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्याशी. सरांचा संकल्प आहे नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वात मोठा, ताकदवान, स्थानिक स्वराज्य संस्थांमधला यशस्वी राजकीय पक्ष करून दाखवण्याचा. निश्चितपणे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळीचा टाइम आता सुरू होत आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. मी राम तरटे, नमस्कार.